म्हणून अजून स्टोरी टाकतो सिरीजची.
येस, धन्यवाद. थांब, सगळ्यांशी बोल तर पास करा. आता केवढा आवाज वाढला.
गुरुपौर्णिमेचं सेलिब्रेशन होणार आहे आता.
गावला म्हणून.
यार बघत असेल.
तर मित्रांनो, गुरुपौर्णिमा दुसरा ब्लॉग आहे. तर या ब्लॉग मध्ये काय काय होणार आहे ते आपण आज बघणार आहोत. तर चला तर मग आता ब्लॉगला स्टार्ट करू. तर मित्रांनो, गुरुपौर्णिमा दुसरा ब्लॉग आहे, तर नक्की बघा कसा वाटतो तो कमेंट मध्ये सांगा. Shravani Solaskar Dream House मध्ये गुरुपौर्णिमा कशी साजरी झाली हे तुम्ही बघितलंच असेल पहिल्या पार्ट मध्ये. तर आता हे दुसरा पार्ट आहे. या पार्ट मध्ये काय काय होणार आहे ते कंटिन्यू ब्लॉग मध्ये बघा आणि खूप सारी मजा येणार आहे, कारण की आम्ही खूप मजा केली गुरुपौर्णिमेला. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. तर चला तर मग आता गुरुपौर्णिमेचं सेलिब्रेशन होणार आहे आता. तुम्ही वाटत असेल ए एस एस काय, तर ए म्हणजे आशिष सर, एस म्हणजे shravani मॅम आणि एस म्हणजे संका सरका हे संकेत सर म्हणजे डीओपी माझी शाळा. ओके, तर हे याच्या अशा प्रकारे
एस एस म्हणजे काय?
लोकांना कळते एस एस म्हणतोस ना, लोकांना माहिती
माहिती आहे, पण माझ्या इकडच्या माहित नाही ना. ते म्हणतील हे असं काय टाकले एस. तर करण दादाने केक आणलाय आणि ते बी फार मी फोन लावत परेशान झालतो त्याच्यामुळे.
पावसात भिजत आलं ते सांग.
हो, पावसात भिजत आलाय. नाही
आता कट नाही करायचं हे
नाही ऐका, करण दादासाठी नाही, मेन म्हणजे मी माझ्यासाठीच गेलतो, कारण की मला आणायची होती. हो, मला आणायची होती मला आणायची होती अं,
आणायची
बा-
ठरव काय बोलायचं.
काय म्हणतात,
काय काय
काय म्हणतात?
काय काय
Barbie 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 आणायची होती मॅम साठी. पण ते काय झालं, मला बार्बी म्हणजे आणखी माहितच नाही कशी दिसते, म्हणून मी दुकानात गेलो, बघून आलो, मी म्हणलं, हे काय गं, म्हणून मी वापस आलो. त्याच्यामुळे गेलतो, पण मला भेटलीच नाही.
सगळे ब्लॉगर आहेत गाईज.
बार्बीचा भेटा मी सांगतो तुला.
सांगा.
बार्बी आणायला गेलेला पण त्याला कळालं नाही बार्बी कसली असते.
Yes.
चाललंय की खरं खरं गेलेलं
बरं ते माझ्यासाठी बार्बीला ठीक आहे, ह्यांना दोघांना बार्बीचा काय उपयोग आहे?
कोणत्या?
हे दोघांना.
अहो, मी सगळ्यांसाठी अलग अलग घेणार होतो, पण तसं नाही, पण मेन मला बार्बी घ्यायची होती पिंक कलरची.
अलग अलग.
हा, म्हणजे तुमच्यासाठी बार्बी, यांच्यासाठी अलग, यांच्यासाठी अलग.
shravani हा मला पुढे संकेत सर म्हणजे न बोलता तुमच्या दोघांचं नाव निघतं, हे लय महत्वाचं आहे. आयुष्य सांगतोय, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
इकडे मै मयाकडे मयाकडे अरे मयाकडे
Seriously सांगतोय, तिथं मॉन्युमेंट मध्ये मॅडम सरांचं नाव निघालं, म्हणजे मॅडम सरांचं नाव आयुष्यपत
कुठे?
आता
फुटेज घेण्यासाठी बोलू लागला का खरं बोलू लागला? खरं खरं सांग.
सिरियसली, आई शपथ, आई शपथ, तुझी शपथ, सगळं. नाही, खरंच बोलले बरं का.
आता पण
खरं खरं बोलले सिरियसली.
विश केलेलं आहे सकाळपासून व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर, तर त्या सगळ्यांचे मनापासून आभार, कारण तुमचं हेच प्रेम आमच्याबद्दलच आम्हाला प्रोत्साहन देतंय काम करण्यासाठी पण.
ए, तू दाखव की समोर ना माझ्या डायलॉग. सगळ्यांना दाखव, मलाच नाही.
आणि अजून आपली जी सेव्हन प्लस आर्ट अकॅडमी आहे किंवा सगळे स्टुडंट्स आहेत त्या सगळ्यांशी छानपैकी कनेक्टेड राहण्यासाठी. तर thank you so much and love you all.
बात करा, मी रेडी ना आता. मला इमोशनल होत असं. ए पुढे घे, पुढे घे, खरंच रेडी.
नाही, मला आज दोन तीन वेळा सकाळपासून रडायला आलं. एक तर पहिल्यांदा ह्यांची स्टोरी बघितली तेव्हा मला असं इमोशनल झाले मी. सेकंड टाइम तर सेकंड टाइम तर
हो, संकेत नव्हते.
अनुष्काच.
परत मला सगळ्यांनी ते विश केलं. अनुष्का साडी घालून आली लंगडत लंगडत आणि बाकी सगळे जण आले फुल घेऊन तेव्हा. तिसऱ्यांदा ऋताचा मेसेज वाचल्यावर मला कुठेतरी झालं.
मग इथलं तर मेसेज.
तिने मेसेज मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे मला समोर बोलता येत नाही म्हणून मेसेज केलाय.
वाव.
<laughs> त्याच्यामुळे छान वाटलं.
ही ऋतू आहे.
आणि चौथ्यांदा चौथ्यांदा मला अजून एकदा रडायला आलं, कारण माझी चेष्टा केली या दोघांनी विश करून. ह्याने पण एकदा मला तिथं विश केलं चेष्टा करून, ह्यानं आल्या आल्या पण मला चेष्टा करून विश केलं. माझी चेष्टा करताय चौथ्यात बघून घे नंतर.
टाइम आहे का अपना भी.
चला या.
आता केक कट.
का ते वाढली का स्पीड?
चला केक कट.
त्याला सापडलेलं
अच्छा,
गावला म्हणून आलाय.
यार बघत असेल.
चला.
आहे.
तो असतो बाहेर काय आयडीवर छोट्या.
चला संकेत सर, काय करताय?
काय
ओके.
संकेत बघा, गुलाबा घेतो आणि अशी धरते, अशी असं उलट गुलाब धरते.
पडलं तर
संकेत सरांनी काय आयडिया काढली बघू शकता काय?
ते असं जाईल पुढं.
ते अंगावर उडलं बरं कसं.
सर अंगावर येईल बरं का?
कोणाकडे पाहिजे तिरकं भेटव तर तुझ्या अंगावर येईल, जरा लांब राहा.
नाही, मी लांब.
विपल्या, तू पण जरा लांब राहा. उगाच ते गारगीर असतो.
तू हात काढ, तू हात काढ.
हो, खाऊ तुम्ही.
सातारचं काळीच करम का ते
हो मॅडम, मला फोटो काढायचे सकाळपासून फोटो नाही
आहेस का ते मी
तर थांबा, फोटो काढायचा आपल्याला.
काय?
फोटो काढायचे सर मॅम सोबत.
कुणासोबत? सर आणि मॅम सोबत फोटो काढायचा आहे.
मला बघायचं.
कोणाची? माझ्या आम्हाला डीएम करून काय
पायनॅपल आहे
हा, काय विषय नाही होता, सांगते सांगते.
ठीक आहे हम्म मला तर सांगेल आपलं
काय सांगेल पर्सनली.
का?
ओळख.
अहो फोटो काढायला कोणी. तर मित्रांनो कशी वाटली गुरुपौर्णिमा हे नक्की कमेंट मध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा गुरुपौर्णिमेला असा काही छोटासा कार्यक्रम केला की नाही ते पण कमेंट मध्ये सांगा. तर झोप यायली का?
बेकार झोपायला.
ओके.
हम्म.
खाऊ घे, छान आहे. खाऊ घे सर, गोड आहे.
अजून कोण उद्या
किती माणसं नाही
आज आम्ही प्रसन्न, अक्षय, श्रद्धा, राम, अ, रसिका भितकर, संजना,
वर्षा,
वर्षा,
वर्षा, संजना, सेजल, सूरज बाबर, महत्वाचं प्रतीक आपला वडूजचा, रविराज, ओम शालविद्रे,
प्रतीक, प्रतीक, ओम, ओम शालबिद्रे, ओम शालबिद्रे,
ओम शाल
बारामतीचा ओम,
ओम.
हे अं, शिवी
ओम भोसले सातारचा,
घ्या तुम्ही.
दिल्यानंतर कुठला रिपोर्ट मारतात रे?
वेद्या,
काय काय
शिवी दिल्यावर कुठला रिपोर्ट?
हे सगळ्यांना मिस करतोय.
तर करण दादा गुरु
आता
खाता खाता बोल.
कथा कथा बोल.
बोल की दादा.
अं, गुरुपौर्णिमा झाली आता कसं वाटते तुला?
खूप भारी वाटतंय. म्हणजे मी गुरुपौर्णिमाला पहिला केक कापला मॅम सरांचा आणि खूप भारी वाटलं.
गुरुपौर्णिमा. हम्म.
मग सगळेजण आपण एकत्र आहे वगैरे.
हा
मग तुम्ही मला फोन केले, मला ते तुम्ही आधी सांगितलं नव्हता, अचानक मला तुम्ही सांगितलं फोनवर.
हा येस, मी सांगितलंय प्लॅनिंग किती वर्ष?
झाला करावे
मी लय जेन्युइन आहे.
ते पण किती
हे म- किती एक झाले चार तीन चार वर्ष आले मी आहे.
ओके.
पैतडे येऊन गेलाय बघा.
हो.
तो पण येऊन गेला, तो पण माझ्या आधीपासून.
सर कसं वाटतंय तुम्हाला?
सुपर, मस्त, एक नंबर झालं सेलिब्रेट.
हा भारी वाटते. ओके, तुला
Thank you.
हो, मी मी सकाळी कॉल केला
र- कसं वाटतंय
काय
म्हणतोय गुरुपौर्णिमा.
तुला गुरुपौर्णिमाचं सेलिब्रेशन कसं वाटतंय Shravani Solaskar Dream House वर?
मस्त वाटतं, एकदम भारी वाटलं. मॅमना भेट, सरांना भेटून लय भारी वाटलं.
हा सरांना मॅमला भेटून तू तू दररोजच सांगायला लय भारी वाटलं, दुसरं नवीन सांग काहीतरी.
खरं खरं सांग की तुला हा
नवीन काय सांगू, सेलिब्रेशन करून. हा हा मी सांगतो खरं खरं, म्हणजे मला असं वाटायचं मी पण यांच्या ग्रुपमध्ये पाहिजे सरांसोबत, मॅम सोबत.
सेलिब्रेशन करून. हा
तर आज मी ग्रुपमध्ये आलो, म्हणजे असं भारी वाटलं फोटो काढून सगळ्यांसोबत आणि मस्त वाटलं सेलिब्रेशन करून.
ओके, सेम फिलिंग, मला बी असंच वाटायचं. ओके संकेत सर कसं वाटतंय?
हो का?
प्लीज काहीतरी बोला.
खूप छान, म्हणजे सकाळीच खूप छान केली तुम्ही दोघांनी, अनुष्का आणि रितेशने, आणि एंड पण खूप छान होता.
हो हो हो
पहिलीच गुरुपौर्णिमा असं जी सेलिब्रेट करतो.
येस.
अनुष्का डायरेक्ट
विपुल दादा कसं वाटतंय?
अरे खूप छान वाटलं खरं तर.
त्याला सांगा काय काम आहे ते.
आज माझे दोन रत्न नाहीयेत, त्या रत्नांना मिस करतोय खरं
डायरेक्ट डीएम करा काय
हा, कामाच्या रिलेटेडच डीएम करायचं,
तर. सगळ्यांना माहितीच आहे दोन रत्न कोण आहेत.
ओके.
अदरवाईज तुम्ही मॅमना रिप्लाय करत नाही.
तर त्यांच्या वतीनं खरं मी आलो होतो.
काय
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं तुम्हाला यायचं नव्हतं का इथं?
नाही नाही नाही, तसं नाही, नेहमी आम्ही तिघे येतो रे
हा मग
अरे अरे फोटो वाटतं
सोन्या.
काय काय येतो केक देतोय
आहे का नाही मॅम?
फोटो बघते का?
नाही मग बरोबर आहे ना, ते काय म्हणाले दोन रत्न नव्हते म्हणून मी आलो, म्हणजे तुमचं.
ते
मी सांगते, मी त्यांच्या आयुष्यात एक महागुरु होते
तसं नाही. हा ग्रुप महाग्रुप
आणि त्या महागुरूंनी त्यांना खूप छान शिकवण दिली. ऍक्च्युली आम्ही आधी पण ह्या गोष्टीला मेन्शन केलेले आहेत की आज त्यांच्यात जेवढी अ, ताकद आहे किंवा सगळं काही झेलायचं, शेवटपर्यंत टिकायची ताकद आहे ना, ती ऍक्च्युली त्या गुरूंमुळे.
Strength strength.
Okay, चांगलं वाटतं म्हणजे तुम्हाला.
त्याच्यामुळे ना अ, प्रसन्ना, अक्षय आणि विपुल
आता फक्त एकच
एकच चालू घ्या.
या तिघांना तर अ, म्हणजे नेहमीच काहीही कुठलाही रोल दिला तर एकदम भारीच करतात.
काय पण
त्यांना ऑलराऊंडर म्हणायला काही हरकत नाहीये. आणि आज गुरुपौर्णिमेला सुद्धा त्यांनी अं, खूप छान वाटलं की तिघ जण वेगवेगळ्या ठिकाणी असून सुद्धा तिघांनी एकत्र येऊन फोनवरती वगैरे मस्तपैकी विश केलंय. त्यांच्यातर्फे विपुल आला आणि त्यांनी गुलाबाची फुलं देऊन मस्तपैकी अं, गुरुपौर्णिमा आणि पूर्ण दिवस वेळ देऊन छान साजरी केली.
करण दादा कसं वाटलं?
झालं की आता फिरून इकडं.
झालं. इथं काय झालं बोलतो अनुष्का दिदी इकडे बोल.
काय बोलू?
काय बोलू? काय वाटलं तुला सकाळपासून आपण पावसात भिजलो तर काय वाटलं?
भारी वाटलं.
काय भारी? नुसतं भारी.
हेच म्हणतोय की,
हे नाही की थांबा की आता हेच हेच
चार हजार तास कंप्लीट
हेच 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 आहे. तर इथं आपल्या ब्लॉगची तारीफ होत आहे, तर असंच तुम्ही आणखी तारीफ करा. संकेत सर म्हणले तर झालं.
हो, खूप भारी वाटलं.
हो जा. ऋता, तुला गुरुपौर्णिमा केली तर कसं वाटलं?
खूप जास्त मज्जा आली आणि मस्त वाटलं सकाळपासून. फक्त जे काय प्लॅन जरा इकडे तिकडे झाला.
काय काय मस्त वाटलं? तू न फोन देता दिसली मला, न काय करता दिसली.
अं, मला ना एक्सप्रेस व्हायला आवडत नाही, ठीक आहे ना. मला जे बोलायचं होतं ते मॅसेज केला, मी मॅमला बोललो आणि ओके, छान वाटलं.
ओके.
आणि आता केक वगैरे खाल्ला.
ओके. सँडी सर, तुम्हाला कसं वाटलं गुरुपौर्णिमाचं?
अरे खूप छान. आणि अ, अ, प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमा इकडे साजरी होते आणि आत्ताही यंदाही अ, नवीन मुलांनी खूप छान अ, साजरी केली अ, गुरु- गुरुपौर्णिमा आणि सरांना आणि मॅडमना किंवा मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप अ, धन्यवाद सर्व स्टुडंटचे, नवीन जुन्या, आणि धन्यवाद.
धन्यवाद.
शुभेच्छा, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा मॅम. तुम्ही लाईफ मध्ये आलात आणि फक्त माझी इंडस्ट्री नाही तर पूर्ण लाईफच चेंज झाली. लाईफ मध्ये इमोशनल सपोर्ट हवा होता तेव्हा तुमच्याकडे बघून असं वाटायचं, एवढं काय नाही झालं मला, एवढं काय नाही झालं मला. बाकीच्यांसारखं एक्सप्रेस व्हायला नाही आवडत आणि येत पण नाही. मला नाही आवडत माझ्याजवळ कोणी आलेलं, लाईफ बद्दल विचारलेलं किंवा माझ्या मनात अं, माझ्यात इंटरेस्ट दाखवलेला. पण नाही माहित नाही का तुम्ही माझ्याशी बोलला की मला छानच वाटतं. नो मॅटर ओरडताय चिडताय, बस आवडतं तुम्ही बोललेलं. मग आता सारखं ओरडूच का मी? अँड I promise you, मी तुमच्या आशीर्वादानं खूप मोठी ऍक्टर होणार. तुम्ही माझ्यावर लावलेला टाइम एफर्ट वाया नाही जाणार. हा जरा आळशी आहे मी. अं, तुम्हाला मॅजिक बार्बी आवडतात ना? तुम्ही माझ्या आयुष्यात येऊन अं, अशीन पूर्ण काय अशीन पूर्ण म्हणजे काय अशीन पूर्ण लाईफ मॅजिकने चेंज केली चेंज केली आहे आणि माझ्या ड्रीम पर्यंत घेऊन जाणारी एक
अशी-
खारी खरी खुरी बार्बी डॉल आहात, जिला सगळ्यांसोबत राहायला आवडतं, पिंक कलर आवडतो, पूर्ण प्युअर हार्ट, नो जलसी, कायम चेहऱ्यावर स्माईल, गोड अशी डॉल. बरं झालं सगळ्यांसमोर नाही विश केलं, नाही तर हे कधी बोलूच शकले नसते.
हे कोणा पाठवलं असं?
तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?
थांबा, हे आपल्या ग्रुप मध्येच असेल कुणाच तरी. मी बराबर काय हा?
वाटतं? तुला काय वाटतं?
हे असं ऐकून मला एकच व्यक्ती
मारल रात्री तुला.
आता, अं, सगळ्यांना विचार, हे ऐकून काय काय वाटतं?
काय वाटलं संकेत सर?
खूप छान, मनातलं एवढं बोललीस ना, खरंच बेस्ट आहे, बोलता आलं पाहिजे.
तुला?
मस्त वाटलं, तिने मस्त लिहिलंय.
मस्त.
तिला सांगता नाही आलं, तिने ते मेसेज करून तरी सांगितलं तिच्या मनात.
सर काय वाटलं?
छान छान, मस्त लिहिलंय.
सरला छान.
नाही, मला एवढं भारी वाटलं ना की ती मनातलं बोलू शकते, पण तिला ऍक्टर बनायचंय, मग तिनं ही समोरासमोर मॅडमला बोललं पाहिजे. पण हे मला जी मनात बोलतात ना ती लोक मला खूप आवडतात. तिनं एवढं चांगलं बोललं, ते म्हणते मला काय बनायचं वगैरे, बेस्ट.
ओके, तुला?
एकदम मस्त.
एवढं
करण्याला आज आवडली, कळालं का?
दादा. हो, तु- उपुल दादा.
नाही, म्हणजे बोलली ती ऍक्च्युली मॅमनाच बोलली, ज्यांना बोलायचं तिला तिनं एक्सप्रेस केलं म्हणजे मेसेज मधून. आई असं केलं असतं तरी काय मॅम बोललं नसतं.
ओके.
पण करत जा, चांगलं वाटलं मॅमना पण चांगलं वाटेल. सगळ्यांशी बोलत जा, सगळ्यांशी असंच वागत जा, म्हणजे काय वाटतंय सांगत जा. एक्सप्रेस झालं तर कसं ऍक्टर एक्सप्रेस झाला पाहिजे तर लोकांना समजेल.
अनुष्का दीदी कसं वाटते?
सेट करणार.
हो, मला पण
तर तर माहिती आहे कुठे आपलं.
जोरात बोल की आवाज येईना.
नाही, अरे ए, का आम्ही बोलताना कशाला कालवा करतोय?
आता केवढा आवाज वाढला?
बघ, मी कधीतरी चांगलं बोलते एकदाच. ऐक.
झालं, संपलं का? ओके.
नाही. अरे म्हणजे ती असं काय म्हणतात, ती आल्यापासून मोकळेपणाने जे बोललं पाहिजे ना, ती आमच्या सोबत पण अजूनपर्यंत बोलली नाही. मी, श्रद्धाने, आम्ही सगळ्यांनीच तिच्यासोबत खूप बोलायचा प्रयत्न केलाय, पण अं, ती ऍक्च्युअल मध्ये कशी आहे ना किंवा ते तिचा स्वभाव वगैरे ते अजूनपर्यंत आम्हाला अजून कळलं नाही. पण ती आता जसं मॅमना जे बोलायला पाहिजे होतं ना, ती फक्त मॅमनाच बोलली. तिला असं समोर इनडिरेक्टली बोलता आलं नाही म्हणून तिने मेसेजवर बोलली. सो छान आहे हा, आणि हे बोललं पाहिजे. आपल्याला जे काय वाटतं ना आणि ज्याच्याबद्दल वाटतं ते तिने बोललं पाहिजे. असं असं जरुरी नाही की सगळ्यांसमोरच बोललं पाहिजे.
ओके.
अं, तिला वाटलं की फक्त मॅमना सांगावं, मॅमशी मेसेजवर बोलावं, तिला चांगलं वाटलं.
Okay, Sandy sir?
अ, <clears throat> मी सकाळपासून अ, विचार करतोय सरांना आणि मॅडमना अ, गुरुपौर्णिमेच्या अ, म्हणजे ह्याचा खूप वर्षाव येतोय गुरुपौर्णिमेचा, आणि मी असा विचार करतो की ही घरात असून सुद्धा अ, गुरुपौर्णिमेला शुभेच्छा का देत नाही, शुभेच्छा का देत नाही?
ऋता. फुल देईना. हा.
जल्दी.
तिच्याकडून अशा शुभेच्छा होत्या हे मी आता कळालं मला.
कळालं.
खूप छान वाटलं हे ऐकून.
येस, म्हणूनच मला वाटलेलंच हा प्रश्न पडलेला असणार आहे, अं, त्याच्यामुळेच मी वाचून दाखवला मेसेज. पण आता मी मेसेज वाचून दाखवला तर त्याच्यावर तुला काय वाटलं तिला विचार.
काय वाटलं?
म्हणजे ना मला खरंच नाही आवडत असं, मला जे काय वाटतं ना ते कोणाला दुसऱ्याला सांगायला नाही आवडत, की आता माझं फिलिंग आहे तर माझं पुरतच राहू दे असं मला वाटतं.
बरं.
आणि मला तर सगळ्यात आधी सकाळी उठल्या उठल्या विश करायचं होतं, माझ्या लक्षात पण होतं, पण अं, हिंमत नाही झाली.
विश करायचं होतं आणि तिला मीच म्हणलं ऋता उठ, साडेनऊ वाजले आता.
बरं ऐक की, ते झालं मॅम साठी, सरांसाठी काय लिहिलंय का असं पॅरेग्राफ?
नाही, सर मला ओळखतात. मला
सरांना लिहायची गरज नाही, ती सरांना डायरेक्ट सांगते.
होय, ओके ठीक आहे चालेल.
हा. सर कम्फर्टेबल.
गुरुपौर्णिमा यायली, आपल्याला करायचंय, तर मग ती काय म्हणली, ताट आणू, दूध आणू, असे काय पितळचं भांड आणू, ऐका की, पाय धु. मग मी लगेच म्हणलं, तू काय मला पाय धु पाणी पिवलं होती काय? मग म्हणली, अरे मग काय म्हणली, अरे तसं नाही, आपण काय करू करतो. मी म्हणलं मॅम येणार नाही ऑफिसला. नाही नाही म्हणली, मी बरोबर मॅमला ऑफिसला आणते. पण ते प्लॅन आमचा फिसकला थोडा वेळ.
का?
ते थोडस संकेत सरांमुळे थोडस फेल गेला, कारण की आम्ही संकेत सरांमुळे केला नाही प्लॅन ते.
का?
संकेत सर
अच्छा, मी नव्हतो म्हणून.
तुम्ही नव्हते.
त्यांचं अकरा ते पाचच्या मधलं प्लॅनिंग होतं.
हा, अकरा ते पाचच्या प्लॅन. तर मग नव्हते, तर त्यासाठी जाऊ द्या म्हणलं. मग सकाळी उठून नाही, संध्याकाळी विपुल दादाला फोन लावला, तुम्हाला दोन फुलं आणून द्या काही करून. विपुल दादा म्हणले मी येऊ शकत नाही. मग काय करू, सकाळी सहाला उठलो मनानं, अलाराम लावला सात वाजता. उठा वाटत नव्हतं, पण नाही, ही- ही पहिली आहे म्हणलं shravani Solaskar टीम सोबत आणि shravani मॅम आशिष सरांची पहिली गुरुपौर्णिमा आहे माझ्यासोबत, तर मला चांगली भारी करायची. त्याच्यासाठी सकाळी लवकर उठलो, आंघोळ केली, देवाला दुवा लावला, पाया वगैरे पडल्या आणि त्यानंतर लगेच निघालो.
एवढं डिटेल
आणि बाहेर पडला आणि परत आंघोळ केली पावसात.
हो, पावसात.
पावसात आला होता.
संकेत सर.
भारी वाटलं.
आता आजारी पडू नको उद्या.
नाही, एकदम भारी.
छान वाटलं.
खुश आहे.
आणि आजी सरांना अजून काय पडलं नाही, ते हॅपी घेतच चाललंय अजून.
आणि त्यांना मी मेसेज टाकला.
तुझे पॉईंट
ऐका की, त्यांना मी मेसेज टाकलाय रात्री अं, बारा वाजता, अं, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आशिष सर. आणि त्यांनी मला काय रिप्लाय करावं, हसायचं त्यांनी. क्या है भाई, मेरे कुछ फीलिंग है कि नहीं तुम्हारे पास, ऐसा बोला मैं.
तर आता फिलिंगच्या परे ते त्याच्या बायकोला तर रिप्लाय करत नाही, तुला कधी रिप्लाय करणार? ऐकलं का काय म्हणला? मला सरांकडनं मी अपेक्षा सोडल्यात. अं, सरांना मी रात्री हॅपी guru pornima मेसेज केला तर सरांनी हसायचं स्माइली पाठवलं. सर बायकोंना पण रिप्लाय करत नाही त्यांच्या, मला कधी रिप्लाय करणार?
त्याच्या डायलॉग बद्दल एवढा बोलला तरी बॅग भरली असती.
त्याच्यामुळे आणि सरांनी मला सांगितलंय, उद्यापासून मी कंट्रोल मध्ये राहणार आहे, जास्त बोलणार नाही.
नाही नाही आहे असंच राहा, काय नको कंट्रोल बिंट्रोल काय, आपण आहे असं राहायचं असतं. ते मला पण आज स्टार्टिंगला असं करत होता, त्याच्यामुळे माझे ब्लॉग्स बंद पडले. तू तुझं बंद करू नको. ते ज्या लोकांना ब्लॉग नाही ना आवडत, ऐकायचं नाही अजिबात.
पण मला आता असंच राहायला छान वाटेल.
नाही, असं तर राहिलं नाही, बोलतं राहिलं पाहिजे.
बोलतात.
तिथं मुख्य पण बोलायला लागतं काय?
फॉर एक्झाम्पल
कोण होते? ऋता होती. मी कुठं बोलत होती कोणावर? ऋता होती या.
मी तर लई.
पायल. चला guys, bye bye.
Bye.
Oh my God, कोण आहे कोण आहे? Thank you so much. अरे हा, thank you. पण अरे ह्यांनी तर सेलिब्रेशन केलं.
केक वगैरे आत ठेवला.
केक आता खा संपला, पण अं, हे बघ फुलं बिलं बघ काय.
हो हो.
हो का, बर.
म्हणून म्हणून हाय, अरे स्टोरी कशाला टाकली आहे? उगाच कशाला कशाला स्टोरी नाही आला तरी स्टोरी टाकणार आहे म्हणून अजून स्टोरी टाकली सिरीजची.
येस, धन्यवाद. थांब, सगळ्यांशी बोलतात, पास करा.
हे पण माझ्या
अरे पाहिजे होता इथे, कधी येणार?
मला कुठे दुसरा.
येस डार्लिंग, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. बाकी काय? जिमचं काय आलं? जिम लावली का? जिम जिमचं काय आलं? Gym gym.